आपण 2 बटाटे घेतलेत, त्याचे आज आपण कापं करणार. भजीसारखंच फक्त वेगळं. सारखं ते तेलकट खायला कंटाळा येतो, म्हणून आज आपण बनवणार बटाट्याची कापं. खूप छान होतात, पटापट होतात. काही घरात भाजी नसेल तरी बटाट्याची कापं खूपच छान लागतात. आपण बटाट्याच्या साली काढून घेऊया. शेवटचं आपण साली काढून घेतात. त्याला पातळ असे भजी करतो तसे नाही करायचे, थोडेसे जाडसर झाले तरी चालेल. बघा, हे असे काढून घेऊया आपण. तसंच आता आपण दुसरा बटाटाही कापून घेऊया. बटाटे तर आपले कापून झालेत. ह्याच्यामध्ये आपण प्लेटमध्ये एका थोडंसं तांदळाचं पीठ, त्यापेक्षा जास्त थोडंसं चण्याचं पीठ, अगदी थोडं थोडं घ्यायचं आहे आपल्याला. लाल मिरची पावडर, हळद, चवीपुरतं मीठ. तुमच्या जर तांदळाचं पीठ नसेल तर रवा घेतला तरीही चालतं. थोडंसं पाणी घेऊन याला आपण भिजवणार. अगदी थोडंसं पाणी घेतलं आपण. हे जे काप आहेत ना त्याला असं पण लावून थोडं थोडं लावून ठेवायचं एका भांड्यामध्ये. त्याला पाणी सुटलं का ते आपोआप मस्त नरम होतं. तर बाकीच्याही आपण असंच लावून घेणार आहोत. आता आपलं सगळं लावून झालं. याच्यावर जे उरलेलं पीठ आहे ना ते असंच टाकून ठेवायचं.
लावून झालं आहे व्यवस्थित. याला झाकण लावून थोडं साईडला ठेवून देणार आहोत. आपलं बाकीची वरची कामं होईपर्यंत ते मुरून जातं. अगदी तुम्ही लगेच करायला घेतलं तरी चालतं आणि थोडा वेळ मुरून दिलं तरीही चालेल. मस्त की आपलं पाणी सुटले. झाकणला आपण साईडला ठेवलं होतं, कापांना पाणी सुटलं. आता आपण इकडे एकीकडे तवा ठेवतोय. इथे तवा ठेवलाय, थोडंसं तेल ओतून घ्यायचं. थोडंसं तेल गरम करून द्यायचं आपण. तेल व्यवस्थित तापलंय. एक एक बटाटे पण असं टाकून घेणार आहोत. लहान मुलंही आवडीने खातात ते. उकळी येऊन देऊ नका त्याला. अलगदच हलक्याने त्याला पलटून घ्यायचं आपण. त्याला असंच खालू नये, असंच आपण थोडंसं शिजून द्यायचं आहे. असं उलटत राहायचं थोडा थोडा वेळाने. हे दोन्ही साईडनी व्यवस्थित शिजून द्यायचं. आपलं दोन्ही साईडनी व्यवस्थित शिजून झाले. गरमागरम कापं, बटाट्याची कापं तयार आहेत. आधी भिजवून ठेवलं ना का पूर्ण पीठ सगळ्याला लागतं. पाणी सुटलं असेल तरीसुद्धा ते पाण्यामध्ये पण छान होतं. भजीपेक्षाही सोपी पद्धत आहे ही. तेलही कमी लागतं.
गरमागरम कापा आपल्या तयार आहेत खायला. कापा तयार आहेत. कशा वाटल्या? सोपी, साधी सोपी आपली रेसिपी आहे ही.